शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार Jayant Patil यांची शिवस्वराज यात्रा 2 दिवसांच्या नगर जिल्हा दौऱ्यावर होती. पक्ष जिल्ह्यातील जे संभाव्य जागा लढवणार आहेत त्या मतदारसंघात जयंत पाटलांची यात्रा गेली, तेथे त्यांनी सभा घेतल्या. मात्र त्यांचा हा दौरा पक्षाचे आमदार रोहित पवार यांच्या कर्जत जामखेड मतदारसंघात गेलाच नाही. जेव्हा जेव्हा नगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येतात, जिल्हा पिंजून काढतात, त्यावेळी त्यांचे सर्व कार्यक्रम हे कर्जत जामखेड मतदारसंघ वगळून होत असतात. इतकंच काय तर त्यांच्या दौऱ्याला पक्षाचे खासदार, आमदार, प्रमुख पदाधिकारी जातीने हजेरी लावतात, पण रोहित पवार गायब असतात. असं का? दोघात नेमकं काय शीतयुद्ध सुरू आहे याची चर्चा संपूर्ण राज्यात सुरू आहे. मागे किंग मेकर सेनापती संदर्भातील विधानांमुळे या दोन्ही नेत्यांचं भांडण भर स्टेजवर दिसून आलं. आताही हेच सुरू आहे, पण का? हे शीतयुद्ध कशासाठी? पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश, आपण पाहत आहात lagavbatti. लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने 8 जागा जिंकत आपली ताकद दाखवून दिली. लोकसभा निवडणुकीत 80% स्ट्राईक रेटनं घवघवीत यश मिळवल्यानंतर पवार गटात श्रेयवाद सुरू झाला. यावरून राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनामध्ये प्रदेशाध्यक्ष Jayant Patil आणि आमदार रोहित पवार यांच्यात शीतयुद्ध सुरू झाल्याची चर्चा सुरू होती. रोहित पवार यांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळी केलेल्या अथक प्रचारानंतर श्रेयवादावरून त्यांनी नाराजी व्यक्त केली. हा कुण्या एका सेनापतीचा विजय नाही तर राज्यातील कार्यकर्त्यांचा असल्याचं रोहित पवारांनी ठासून सांगितलं. त्यांनी हा टोला जयंत पाटलांना लगावला हे स्पष्टपणे दिसून आलं, कारण त्यानंतर जयंत पाटलांनीही त्याच स्टेजवरून उत्तर देताना यापूर्वी अनेकांकडून माझ्या प्रदेशाध्यक्ष पदाचे दिवस मोजून झालेले आहेत, आता 4 महिने दिवस मोजू नका, मी करतो व्यवस्थित, तसेच जाहीर ट्विटरवर बोलायचं बंद करा, काय तक्रार असेल तर शरद पवारांकडे करा, ते काय करतील तो त्यांचा निर्णय, माझे प्रदेशाध्यक्ष पदाचे दिवस मोजू नका, मीच नोव्हेंबरमध्ये रामराम करणार आहे, तोपर्यंत जाहीर विधान करणं टाळा, पक्ष हा राज्यातील लाखो लोकांची संपत्ती आहे, कुण्या एकाची नाही, असा टोला पाटलांनी रोहित यांना लगावला. तर याच दरम्यान रावेरच्या जागेवरून रोहित पवार यांनी Jayant Patil आणि रोहिणी खडसेंना लक्ष्य करत आमच्याच पक्षातील लोकांनी काम केलं नसल्याची खंत फेसबुक पोस्टच्या माध्यमातून व्यक्त केली होती. रावेर मतदारसंघात श्रीराम पाटील यांनी चांगली लढत दिली, मात्र संघटनेकडून आवश्यक ती ताकद न मिळाल्यानं त्यांना यश आलं नाही. याचसोबत मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांनी त्यांचं काम केलं नाही असं म्हणत रोहित पवारांनी पक्षातील काही नेत्यांच्या भूमिकेबाबत शंका व्यक्त केली. या सुप्त वादावर खासदार सुप्रिया सुळेंनी पक्षात लोकशाही जिवंत असल्यानेच उघडपणे बोलू शकतात याकडे लक्ष वेधत पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र विजयोत्सव सभेच्या स्टेजवरच झालेल्या जाहीर वक्तव्यांमुळे पक्षात धुसफूस सुरू असल्याचं दिसून आलं. रोहित पवारांच्या अशा विधानामागं कारण म्हणजे स्वतः शरद पवारांनी जयंत पाटलांना रोहित पवारांना जबाबदारी देण्याबाबत सांगितलं होतं, परंतु याबाबत Jayant Patil यांनी टाळाटाळ केल्यामुळेच रोहित पवार नाराज असल्याचं बोललं जाऊ लागलं. यानंतर रोहित पवार समर्थक आणि Jayant Patil समर्थक सोशल मीडियातून एकमेकांच्या विरोधात बोलल्याचं दिसून आलं.
त्याच दरम्यान मुंबईतही जयंत पाटलांच्या समर्थनार्थ फलक लागले होते. त्यावर प्रदेशाध्यक्षपदाची सूत्रे हाती घेतली त्यावेळी जयंत पाटलांना बुडत्या जहाजेचा कॅप्टन, ओसाडगावचे पाटील असं हिनवलं होतं. त्यांनी मात्र महाराष्ट्र पिंजून पक्षाला नवसंजीवनी देण्याचं काम केलं असं म्हणत जयंत पाटलांना पाठिंबा दिला. तसंच राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्षपद सांभाळणं कोंबड्या पाळण्या इतकं सोपं नाहीये असा टोलाही पाटील समर्थकांनी रोहित पवारांना दिला. यामुळं शरद पवार गटातील Jayant Patil विरुद्ध रोहित पवारांमधील अंतर्गत कलह चव्हाट्यावर आला. त्यात रोहित पवारांकडून अप्रत्यक्षपणे प्रदेशाध्यक्षपदाची इच्छाही बोलून दाखवली जात होती. तसंच Jayant Patil यांच्याकडे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्षाची जबाबदारी असताना पक्षाचे प्रवक्ते विकास लवांडे यांनी नुकतीच शशिकांत शिंदे आणि रोहित पवार यांच्याकडे राज्याची मुख्य जबाबदारी देण्याची मागणी केली होती. विकास लवांडे हे रोहित पवारांचे समर्थक असल्याने त्यांच्या प्रयत्नांमागे रोहित पवारच आहेत ही बाब लपून राहिली नाही. पण शरद पवार यांना ही बाब आवडली नाही. रोहित पवारांच्या विधानामुळे Jayant Patil नाराज होते. तेव्हा शरद पवारांनी जयंत पाटलांची नाराजी पक्षाला आणि संघटनेला परवडणारी नाही अशा सूचना दिल्याने रोहित पवार शांत झाले. किंबहुना पवारांनी त्यांना शांत केलं. आजोबा पवारांच्या सल्ल्याने रोहित दोन पावलं मागे आले असले तरी त्यांची नाराजी अद्यापही आहेच. याचं लेटेस्ट उदाहरण म्हणजे नगरमधील शिवस्वराज यात्रेत रोहित पवारांनी हजर होणं टाळलं. त्यांच्या गैरहजेरीनं गटबाजी उघड झाल्याचं आणखीन एकदा दिसून आलं. ज्या शिवस्वराज यात्रेत जयंत पाटलांची हजेरी तिथं रोहित पवारांनी पाठ फिरवली. रोहित पवार मतदारसंघात उपस्थित असूनही ते प्रदेशाध्यक्षांच्या दौऱ्यात सहभागी झाले नव्हते. यावर आचारसंहिता लागेपर्यंत शरद पवारांनी आपल्याला मतदारसंघात थांबायला सांगितल्याचं रोहित पवार म्हणाले. म्हणजे दोन्ही नेते एकत्र येऊन खडाजंगी होण्यापेक्षा दोन्ही नेते वेगवेगळ्या पातळींवर पक्षाचं काम करतील असं काम पवारांनी विभागून दिल्याचं समजतंय. पण ही गटबाजी फक्त रोहित पवारांकडून होते असं नाही, तर यात जयंत पाटीलही तितकेच सहभागी असल्याचं दिसून आलं. Jayant Patil यांची शिवस्वराज यात्रा 2 दिवसांच्या नगर जिल्हा दौऱ्यावर होती. पक्ष जिल्ह्यातील जे संभाव्य मतदारसंघ लढू इच्छित आहेत त्या मतदारसंघात प्रदेशाध्यक्षांची यात्रा गेली, तेथे त्यांनी सभा घेतल्या. मात्र त्यांचा हा दौरा आमदार रोहित पवारांच्या कर्जत जामखेड मतदारसंघ वगळून झाला. प्रदेशाध्यक्ष ज्या ज्यावेळी नगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येतात, जिल्हा पिंजून काढतात, त्यावेळी त्यांचे सर्व कार्यक्रम हे कर्जत जामखेड मतदारसंघ वगळून होत असतात. त्यांच्या ज्या 5 ठिकाणी सभा झाल्या त्या सर्व ठिकाणी पक्षाच्या खासदार, आमदार आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांची जातीने हजेरी होती. पण याला अपवाद ठरले होते ते रोहित पवार. पण या दोन्ही नेत्यांमधील शीतयुद्ध कशासाठी, यातून काय सिद्ध करण्याच्या प्रयत्नात हे दोन्ही नेते आहेत? साहजिकच राजकीय वर्चस्वाची लढाई यामागे हे कारण आहे. पक्षात फूट पडल्यानंतर मोठे नेते सोडून गेल्यानंतर निवडणुकीपूर्वी नेतृत्वाची भाकरी फिरवणे, नव्या दमाचं नेतृत्व प्रस्थापित करणं ही पवारांची रणनीती आहे. त्याच रणनीतीचा भाग म्हणजे रोहित पवार यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आपले नेतृत्व प्रस्थापित करण्याचे प्रयत्न आहेत. यासाठी ते सातत्याने राज्यात विविध यात्रा काढत दौरे करत असतात. अजित पवारांनी वेगळा मार्ग निवडल्यानंतर रोहित पवार पवारांच्या राष्ट्रवादीतले पहिल्या फळीचे नेते बनले.
कायम ग्राउंडवर फिरणे, अवतीभवती कार्यकर्त्यांची गर्दी असणं, सोशल मीडियावर ॲक्टिव्ह राहणं, विरोधकांवर आणि अजित पवारांवर थेट हल्ला, यामुळं रोहित पवारच पुढचे नेतृत्व असं चित्र उभं राहिलं. त्यात रोहित पवार हे शरद पवारांचे सख्खे भाऊ आप्पासाहेब पवार यांचे नातू, म्हणजे शरद पवारांचेही नातू, म्हणजे शरद पवारांचे राजकीय वारसदार असं बोललं जाऊ लागलं. रोहित पवारांच्या राजकारणाची तुलना शरद पवारांच्या राजकारणाशी केली जाऊ लागली, कारण रोहित यांना लॉन्च करताना पवारांनी विखे पाटलांचा प्रभाव असलेल्या अहमदनगरमधील कर्जत जामखेड मतदारसंघ निवडला आणि तिथून रोहित निवडूनही आले. त्यामुळेच घराणेशाहीतून इतर नेते जसे समोर आले, त्यात रोहित पवार तुलनेनं स्ट्रॉंग एंट्री घेतलेले नेते असल्याचं पोर्ट्रे झालं. रोहित पवारांनी तरुणांच्या मुद्द्याला हात घालत MPSCचं आंदोलन असो की इतर तरुणांशी निगडीत मुद्दे असो, हे केंद्रस्थानी आणले. ते सतत तरुणांमध्ये, त्यांच्या प्रश्नांमध्ये सक्रिय दिसतात. कर्जत जामखेड MIDCच्या मुद्द्यावरूनही त्यांनी अधिवेशनाच्या वेळी आंदोलन केलं, त्याला मतदारसंघात प्रतिसाद मिळाला होता. त्यातच संघर्ष यात्रेत जोडली गेलेली लोकं आणि मिळालेला प्रतिसाद हा फॉर्म्युला रोहित पवारांसाठी महत्त्वाचा ठरला. 80च्या दशकात शरद पवारांनी देखील असेच वेगवेगळे प्रश्न घेऊन राजकारणात स्तर उंचावण्यासाठी असाच प्रयत्न केला होता. त्याच मार्गावर रोहित पवारांची राजकीय वाटचाल दिसते. अर्थातच रोहित पवार शरद पवारांसारखं राजकारण करण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. हे सगळं बोलायचा उद्देश म्हणजे रोहित पवार स्वतःला राज्यातल्या पक्षाचं नेतृत्व म्हणून प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करत असतात. पवार घराण्यातील नवीन नेतृत्व म्हणून रोहित पवार राज्याच्या कॅनव्हासवर दिसू लागले. त्यांच्या महत्वाकांक्षा वाढीस लागल्या. मात्र हे पक्षातील अनुभवी जुन्या जाणत्या नेत्यांना पटेलच असं नाहीये. यातच प्रामुख्याने येतात ते Jayant Patil. Jayant Patil अनेक वर्षांपासून राजकारण करतायत. अजित पवारांच्या बंडानंतर अनेक जण अजित पवारांसोबत गेले. यात आमदारांची संख्या मोठी होती. त्यात अनेक निष्ठावान विश्वासू नेत्यांनी पवारांची साथ सोडली. मात्र Jayant Patil पवारांसोबत भक्कमपणे उभे राहिले. फुटीनंतर राष्ट्रवादीतील पहिल्या फळीतील नेतृत्वाची पोकळी निर्माण झाली. तेव्हा पवारांनंतर Jayant Patil असंच चित्र दिसून आलं. प्रदेशाध्यक्षपदाच्या जबाबदारीमुळे लोकसभा निवडणुकीच्या निकालाचं श्रेय काही जास्त प्रमाणात जयंत पाटलांना गेलं, कारण लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान काही महत्त्वाचे पक्षप्रवेश करून घेण्यात Jayant Patil पुढे होते. त्यानंतर कागलमध्ये समरजित घाटगे यांच्या पक्षप्रवेशातही त्यांची भूमिका ही महत्त्वाची होती. यानंतर महाराष्ट्रभर हा फॉर्म्युला कायम ठेवण्याच्या ते प्रयत्नात आहेत. तसेच Jayant Patil हे ज्येष्ठ आणि राजकीय ताकद या दोन्ही निकषात बसणारे शरद पवारांच्या नंतरचे पक्षातील क्रमांक 1चे नेते म्हणून त्यांचं महत्त्व आहे. यामुळे Jayant Patil यांच्या रूपाने दुसरे शक्ती केंद्रच राष्ट्रवादीत असल्याचं दिसतं. पण त्यांना आव्हान देणारा पवारांचा नातू रोहित पवार आहेत. पण Jayant Patil राजकीय सिनियरिटीमुळे रोहित पवारांनाही धजावत नाहीत. Jayant Patil यांची नाराजी परवडणारी नाही म्हणून पवारही त्यांना दुखावत नाहीत. पण रोहित पवार यांच्या विधानातून जयंत पाटलांना दुखावत असतात हे क्लिअरली दिसून येत आहे. तुम्हाला काय वाटतंय? Jayant Patil vs Rohit Pawar यांच्यातील शीतयुद्धाचा परिणाम पक्षावर काय होऊ शकतो? कमेंट करून सांगा आणि lagavbatti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.